हर हर महादेव. प्रिय प्रेक्षकांनो, सिंह लग्न असलेल्या किंवा सिंह राशीच्या लोकांसाठी जून महिना कसा असणार आहे हे तुम्ही थंबनेलवर पाहिलं असेलच. हा महिना म्हणजे एका अर्थानं विक्रमी यशासाठी तयार केलेला महिना आहे. कदाचित हे यश एका झटक्यात शिखरावर पोहोचणार नसेल, पण हा महिना निश्चितच तुमच्या भविष्यातील दिशा ठरवणार आहे. कोणती काळजी घ्यायला हवी, काय करायला हवं, कोणती गाफीलपणा टाळायला हवी, कोणत्या क्षेत्रात यश मिळेल, कोणत्या क्षेत्रात अपयश येईल, कोणती पूजा करावी, उपाय काय आहे, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कारण काय आहे पहा, अजूनपर्यंत काळ तुमच्या बाजूने नव्हता, कारण शनीची दृष्टी होती आणि शनीची दृष्टी म्हणजे विषासारखी असते. जे काही काम सुरू करत होता त्यात कुठे ना कुठे अडथळे होतेच. पण आता शनीची दृष्टी संपली आहे. आता शनीची साडेसाती आहे. तरीदेखील मी हे ठामपणे सांगतोय की जून महिना असा महत्त्वपूर्ण काळ ठरणार आहे जो तुमच्या पुढील भविष्याची दिशा ठरवेल. सिंह राशीच्या मित्रांनो, कसे म्हणतोय मी हे, चला समजून घेऊया. सर्वप्रथम शुक्र ग्रहाबद्दल समजून घेऊ. शुक्र म्हणजे काय? तुमच्या व्यवसायाचा ग्रह आहे, भागीदारीचा ग्रह आहे. जर लग्न झालं नसेल पण लग्नासाठी चर्चा सुरू असेल तर हा महिना अत्यंत महत्त्वाचा आहे. कुठे एखादी डील फायनान्स संदर्भात करायची असेल, कुठे पैसे अडकले असतील, कुणाकडून पैसे मिळवायचे असतील, कुणाला पैसे द्यायचे असतील, तर या सगळ्यातून मुक्त होण्याचा हाच योग्य काळ आहे. जून महिना अत्यंत निर्णायक ठरेल. पती पत्नीमध्ये जर भांडणं सुरू असतील, प्रकरण कोर्टकचेरीपर्यंत पोहोचले असेल तर थोडं तुम्ही पुढाकार घ्या. मी शंभर टक्के सांगतोय की यश तुमच्या पावलांजवळ येईल. म्हणजेच पती पत्नी पुन्हा एकत्र एका छताखाली प्रेमाने राहायला लागतील. कौटुंबिक सुख मिळेल, वैभव मिळेल, समृद्धी मिळेल. सिंह राशीच्या मित्रांनो, कोणत्याही प्रकारची व्यावसायिक डील जर तुमच्याकडून फायनल होत नसेल तर ह्या महिन्यात ती नक्की करून बघा. यश निश्चित आहे. शुक्र सध्या मंगळाच्या राशीत आहे. दोघं सम आहेत.
म्हणजेच एकमेकांना त्रास देणार नाहीत, पण स्वतःहून काही देणारही नाहीत. म्हणजे जेवढं काम कराल तेवढा लाभ मिळेल. शुक्र स्वतःहून काही देणार नाही, म्हणून स्वतःहून प्रयत्न करावे लागतील. कारण शुक्र हा वैभवाचा ग्रह आहे, पैसा आणि प्रतिष्ठेचा ग्रह आहे. पैशाशिवाय प्रतिष्ठेची कल्पनाच करता येत नाही. सिंह राशीच्या मित्रांनो, शास्त्रांमध्ये एक श्लोक आहे, किस्त वित्तंस कुलीनः पंडितः सत्कृतः. ज्याच्याकडे पैसा आहे तोच कुलीन आहे, तोच पंडित आहे, तोच आदरास पात्र आहे. जर पैसा नसेल तर कितीही चांगल्या घरात जन्म झाला असला तरी समाजात कोणी मान देणार नाही. पंडित हा शब्द पंड धातूपासून तयार झालेला आहे, म्हणजेच जो विद्वान आहे. कुठल्याही क्षेत्रात तुम्ही असाल, जर तुम्ही त्या क्षेत्रात पारंगत असाल तरच तुम्हाला पंडित म्हणतात. जर पैसे नसतील आणि तुम्ही खूप शिकलेले असलात तरी समाजात तुम्हाला फारसं महत्त्व दिलं जाणार नाही. आणि जर तुमच्याकडे पैसा असेल मग तुमचं व्यक्तिमत्व कसंही असो, लोक तुम्हाला पाहतील, तुमचं कौतुक करतील. म्हणून म्हणतात, सर्व गुण पैशामध्ये असतात. जर तुमच्या कुंडलीत शुक्र लग्नात असेल आणि एकोणतीस जूनपर्यंत तसाच असेल तर तुम्हाला फायदा मिळू शकतो. पण काही अटी आहेत. शुक्र चांगला असला तरी इतर ग्रह काय सांगत आहेत हे पाहणं गरजेचं आहे. सिंह राशीच्या मित्रांनो, तुमचा भाग्येश म्हणजे गुरु ग्रह सध्या थोडासा त्रासदायक आहे. चौदा मे रोजी गुरु ग्रहाने राशी बदलली आणि बारा जूनपासून ते अस्त होणार आहेत. म्हणजेच ते सूर्याच्या खूप जवळ जातील आणि त्यामुळे त्यांच्या प्रभावाचा लाभ मिळणार नाही. जसं सूर्य उगवल्यानंतर आकाशातील इतर तारे लुप्त होतात, तसंच गुरुचा प्रभावही कमी होतो. अशा परिस्थितीत काय करायचं? भाग्य मजबूत करावं लागेल. कसं करायचं? चांगले आचार विचार, व्यवहार आणि संस्कार अंगीकारा. सकाळी चंदन, केशर किंवा हळदीचा टिळा लावा. जर ऑफिसमध्ये टिळा लावता येत नसेल तर नाभीवर लावा. त्यानंतर तुलसीच्या झाडावर रविवार आणि एकादशी वगळून दररोज जल अर्पण करा आणि नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत राहा. नंतर रोज एक माळा नमो भगवते वासुदेवाय या मंत्राची जप करा. हे सतत करत राहिलात तर तुमचा भाग्येश गुरु मजबूत होईल. आणि लक्षात ठेवा, हे फक्त जून महिन्यात नाही तर कायमस्वरूपी करत राहा. सिंह लग्नाच्या लोकांसाठी गुरुची उपासना आवश्यक आहे.
गुरु जर दुर्बल असेल तर भाग्य तुमच्या बाजूने कधीच येणार नाही. ग्रह कितीही चांगल्या गोचरात असले तरी फायदा होणार नाही. प्रत्येक ज्योतिष तुम्हाला सांगेल की वेळ चांगली आहे, पण काहीच बदलणार नाही. म्हणून गुरुला बळकट करा. गुरुला बळकट करण्यासाठी एक मंत्र आहे, ओ ग्रांग ग्री ग्रौं सह गुरुवे नमः. हा बीज मंत्र आहे. हे ग्राम ग्रीम असं उच्चारू नका, ते अशुद्ध आहे. ग्रांग म्हणजे चे उच्चारण नासिका आणि तोंडातून समोर येणारा आहे. दररोज एकशे आठ वेळा या मंत्राचा जप करा. यामुळे गुरु बळकट होईल. गुरु बळकट म्हणजे भाग्य बळकट, आणि भाग्य बळकट म्हणजे स्वदेश असो वा विदेश, कोणत्याही क्षेत्रात यश, सुख, संपन्नता. सिंह राशीच्या मित्रांनो, शास्त्रात म्हटलं आहे, वर्मे को गुत्र नच मूर्ख शतांपी एक चंद्रस्त मोहते नच ततारा शतपी, म्हणजे एक चंद्र संपूर्ण अंधार नष्ट करू शकतो. मग आकाशात कितीही तारे असले तरी काही उपयोग नाही. तसंच एक भाग्येश जर बळकट असेल तर इतर ग्रह कितीही दुर्बल असले तरी काही फरक पडत नाही. म्हणून भाग्य मजबूत करा, कारण भाग्यम फलतै सर्वत्र नच विद्या नच पौरुषम, फळ भाग्यामुळे मिळतं, विद्या किंवा पुरुषार्थामुळे नाही. सिंह राशीच्या मित्रांनो, मी तुम्हाला संक्षिप्तपणे सांगण्याचा प्रयत्न केला आहे की जून महिना कसा जाणार आहे. हा महिना अत्यंत चांगला आहे, उत्तम आहे. तरीही लक्षात ठेवा, तुमची कुंडली म्हणजे तुमचं डीएनए आहे. जर हे विश्लेषण तुम्हाला अचूक वाटलं असेल तर कृपया चॅनेल सबस्क्राईब करा, महादेवाचं नाव घेत लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहा. कदाचित आपला एक खास संबंध निर्माण होईल. मी महादेवाचा भक्त आहे. मी जे बोलतोय ते महादेवाच्या कृपेने तुमच्यावर तंतोतंत लागू होवो, हीच प्रार्थना. आपण सुखी रहा, समाधानी रहा. महादेवाची कृपा सदैव तुमच्यावर राहो, हीच माझी शुभेच्छा. आता परवानगी द्या. हर हर महादेव.